मुख्यमंत्र्यांनी लाडकीमुळे कोणत्याही योजना बंद होणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. पण ज्या अपात्र आहेत त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नसल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
आता काल परवाच तीर्थदर्शनमध्ये अनेक ट्रेन गेल्या, बौद्ध गयाला गेल्या, राम जन्मभूमीला तिकडे अयोध्येला ट्रेन गेल्या आणि इकडे बातम्या छापून येतात बंद झाली बंद झाली. असं काही ते बंद करण्याचं कारण नाही आहे. दुसरं, शिवभोजन थाळी देखील आम्ही बंद करणार नाही. त्यामुळे या दोन्ही योजना बंद झाल्या वगैरे ही चुकीची माहिती आहे, आम्ही चालवणार आहोत. एकदा या सगळ्या योजनांच्या संदर्भात आढावा मात्र आम्ही घेणार आहोत. जसं लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलंय की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे. साधारणपणे दहा लाख, बारा लाख, पंधरा लाखापर्यंत देखील आकडा हा जाऊ शकतो. त्यातल्या अनेक बहिणींनी स्वतःहून आता ते सोडणं सुरू केलेलं आहे. आम्ही जे अपात्र आहेत त्यांना मात्र आम्ही आता यापुढे देणार नाही.